नमस्कार, मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. 25 डिसेंबरला विसापूर किल्ल्याच्या परिसरामध्ये आदिवासी बालिकेवर लैंगिक अत्याचार करणारा नराधम पोलीस शिपाई सचिन सस्ते यास पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्याला अटक केली आहे व त्याला आपल्या पदावरून निलंबित करण्यात आले आहे. सचिन सस्ते यास पोलीस सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. ही यातील महत्त्वाची बातमी आहे. या संदर्भामध्ये पीडित मुलीच्या आजीनेही प्रशासनाकडे आम्हाला न्याय द्या अशा प्रकारची मागणी केली होती. त्यानंतर पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले आणि त्यांनी संबंधित मुलीची वैद्यकीय तपासणी केलेली असून त्या वैद्यकीय तपासणीमध्ये मुलगी सुखरूप आहे. तसेच दारू पिऊन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी सचिन सस्ते यास पोलीस दलातून निलंबित केलेले असून त्याला पोलिसांनी अटक केली आहे. दरम्यान लोणावळ्यातील हे प्रकरण राज्याच्या विधिमंडळापर्यंत पोहोचलेले असून विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी यात लक्ष घातलेले असून त्यांनी पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण SPंशी याबाबत फोनवरून विचारणा करून या सर्व प्रकरणाची माहिती घेतली. तसेच यातील आरोपी पोलीस शिपायाला कठोरात कठोर कायदेशीर शासन झालं पाहिजे अशा प्रकारची मागणी डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पुण्याच्या SPंकडे केल्याचे Maval Newsला समजले आहे. दरम्यान सचिन सस्ते याला ताब्यात घेतले असून पीडित आदिवासी मुलगी ही सुखरूप असून सचिन सस्ते यावर पुढील तपासण्या आणि पुढील कायदेशीर कडक कार्यवाही चालू आहे. या संदर्भामध्ये लोणावळा पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री धुमाळ यांनी Maval Newsशी बोलताना पुढीलप्रमाणे माहिती दिली. पीडित मुलीची आजी याबाबत न्याय मागताना काय म्हणत होती आणि PI Dhumal यांनी काय प्रतिक्रिया दिली, ऐकूयात.
अशी घटना घडली. आम्ही विसापूरच्या पायथ्याशी थांबतो, आमचं एकलंच घर आहे. तर ते मुलगी आमची तिथं अशी थांबली होती, वाळूच्या ढिगावर खेळत होती. यांना मी जेवाय बिवाय केलं, जेवण दिलं आणि मी गेले आपल्या शेतावर निघून. आणि ती पोरगी अशी खेळायला लागली आणि माझी सून आणि ती भाशी ती अशी घरात स्वयंपाक करत होती. तर ती काउंटरला ती आली तर ती पोरगी तिकडून रडत आली, म्हणते आई नाही मम्मी, म्हणते अगं त्या पोलीस काकाने आहे ना मला अशी बाजूला नेली आणि माझे चड्डीत हातबीत घातला.
हा, आणि ती पोर रडत आली, घाबरली पक्की. हा, मग माझ्या मुलग्याने मला फोन केला तर मी पळत आले घरी. घरी आले, म्हणते बाबा काय झालं रे? तर म्हणतो आई तिला आहे ना, म्हणतो बघ ह्या भाड खावानी बघ म्हणतो काय केलं आई तू सांगते ह्याला मुस्कड म्हणतो मला म्हणतो. तर मी म्हणले थांबा बाबा, कायद्याच्या आरी जाऊ नका जरा, आपला तात्या म्हणजे हा माझा भाव आहे, म्हणजे बाबा त्याचा मला विचार घेऊ दे, मग त्याला काय करायचं ते करू, नाही तर म्हणजे याला आपण पोलीस कंप्लेंट करू आणि तिथं जाऊ. मग साहेबांना बोलावलं आम्ही, तर मेन साहेब आलं, तर म्हणलं आजी काय काय झालं? तर मी हेच सांगितलं त्यांना खरं खरं की म्हणले बाबा असं असं ह्यांनी केलं की माझी पोरगी खेळायला गेली आणि खेळता खेळता म्हणले यांनी बाजूला नेऊन तिची असं छेड काढली. हा, आणि तुम्ही कायद्याने जर असं करत असाल तर आम्ही कायदा मागायचा कोणाक सांगा ना. हा, आज तुम्ही कायदावाले लोक आहेत ना, मग आम्ही हात पसरायचं कोणाक ते सांगा ना मला तुम्ही. हा हा, मग आता आमची मागणी एवढीच आहे की त्याला आहे ना शिक्षा मात्र झाली पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे त्याला. हा, का आता आमचं एकलंच घर पडतं, साहेबांना पण दाखवलं, आमच्या दरवाजांना दरवाजा नाही, खिडक्या नाही माझ्या घराला, आणि एकला आहे रानात मी राहते. हा, उद्या काय कोणी येऊन करायचं मग त्याला काय? आणि फुल प्यालेला माणूस, पक्का प्यालेला. हा, आणि तुम्ही कायदेवालेच लोक, तुमची खाकी चढून उपयोगच काय त्यांचा सांगा ना मला तुम्ही आता. हा, तुम्ही खाकी चढून तुम्ही बाकी करायला लागला लोकांची, गरिबाची छेड काढायला लागलं, आणि ती पण चिमुकल्या पोरीची. हा, मग काय करायचं आम्ही सांगा ना त्याला. मग याला आम्हाला कायदा न्याय भेटला पाहिजे का नको सांगा ना मला, एवढंच आमचं म्हणणे, बाकी काय नाही आमचं म्हणणे.
एक मिनिट. सर, नेमकी काय घटना घडलेली आहे? कारण एका पोलीस कर्मचाऱ्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचं समोर येत आहे. नेमकी कधीची घटना आहे आणि त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे का?
काल दिनांक 25 नाताळ असल्यामुळे आपण सर्व किल्ले आणि आपल्या परिसरात बंदोबस्त लावलेला आणि हा जो कर्मचारी आहे हा आपण मुख्यालयातनं आपण जास्तीचे कर्मचारी मागवलेले, तर त्याची नेमणूक किल्ल्याच्या पायथ्याशी होती आणि त्यांचं एक दुकान आहे तिथे आणि त्या ती जी पीडित आहे ती त्या दुकाना जी चालवतात त्यांची मुलगी आहे. आणि साधारणतः 4च्या सुमारास अशी कंप्लेंट आली की बाबा की तिने मुलीवरती काहीतरी ॲसॉल्ट वगैरे झालेला आहे. तर लगेच आम्ही घटनास्थळी गेलो, DYSP साहेब आम्ही घटनास्थळी गेलो. त्याच्यानंतर त्या जो कर्मचारी आहे त्याला इथे आणलं आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल केला BNSच्या कलमांप्रमाणे, तसेच ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे आणि आपले पोक्सो कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा केला. त्याला कर्मचाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे आणि आता सध्या ॲट्रॉसिटी असल्यामुळे DYSP Mayane साहेब त्यांचा तपास करत आहेत आणि आता त्यांना रिमांडला घेऊन गेलेले आहेत. दरम्यानच्या काळामध्ये त्या मुलीची वैद्यकीय तपासणी झालेली आहे. तसंच संबंधित जे आपण CWCला वगैरे पण आता हजर करणार आहोत. आज त्यांच्याशी हे झालेलं आहे. मुलीची तब्येत चांगली आहे.
आरोपी जो आहे तो मद्यधुंद असल्याचं बोललं जात आहे.
आपण त्याची तपासणी केलेली आहे, त्याचं ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते गणेश खिंडला आपण पाठवलेलं आहे आणि ते असंबद्ध बोलत होता असं ते डॉक्टरांनी, जो इनिशियल डॉक्टर आहेत त्यांनी जसा त्याचा एक रिपोर्ट दिलेला आहे. जसं म्हणजे ब्लड सॅम्पलवरनं नंतर त्यांचं
जो संबंधित कर्मचारी आहे त्याच्यावर आतापर्यंत काय कारवाई झालेली आहे?
त्याच्यावर त्याला अटक केलेलं आहे आता आणि त्यांच्यावरती सस्पेन्शनची पण कारवाई झालेली आहे. आणि अजून जसं जसं घटना पुढे होईल त्याप्रमाणे अजून कठीण माननीय SP साहेबांनी स्वतः इथे व्हिजिट केलेली आहे, रात्री घटनास्थळ व्हिजिट केलेलं आहे आणि त्या आरोपी सगळ्यांशी बोलणं त्यांच्याशी बोललेले आहेत पर्सनली, याची गांभीर्याने दखल घेतलेली आहे.
सर, मावळ तालुक्यामध्ये वारंवार असे प्रकार घडायला लागलेत, इथंच कुठेतरी पोलीस प्रशासन कमी पडतंय का असं तुम्हाला वाटतं?
आमच्या याच्यामध्ये आमच्याप्रमाणे जेवढे समुपदेशन आहेत, आम्ही आत्ता फार मोठ्या प्रमाणावरती कार्यक्रम घेतले. ह्याच्यामध्ये पवनामध्ये आम्ही म्हणजे मुलांचं गुड टच बॅड टच ह्या आमचे सतत प्रयत्न चालू असतात आणि आम्ही याच्यावर कुठल्याही कोणालाही हे करणार नाही, सक्त कारवाई करणार आहे.
ठीक आहे, thank you.